होल्स्टर, गन होल्स्टर जी असते ती नॉर्मली लॉक्ड असते, बंद केलेलं असतं, ज्यामध्ये गन ठेवलेली असते. ते अनलॉक करून त्यामधून ती बंदूक, ते रिव्हॉल्वर बाहेर काढून ती बंदूक लोड करून त्यातून गोळी झाडणे, हे सगळं अक्षयला येत होतं का? असं जर येत असेल तर त्याची पार्श्वभूमी नेमकी काय होती आणि अशा पार्श्वभूमीचा माणूस मग शाळेमध्ये का नोकरीवर कसा ठेवला जातो? हे सगळेच प्रश्न आता वैशाली दरेकर यांनी उपस्थित केलेले आहेत. निवृत्त पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari आपल्यासोबत आहेत. वंजारी सर, ह्या सगळ्या प्रकरणावर आपली पहिली कॉमेंट.
खरं तर आरोपीला घेऊन जाताना जो काही प्रॉपर प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे होती ती प्रिकॉशन्स या ठिकाणी घेतलेली दिसत नाहीये प्रथम दर्शनी.
बर.
खरं तर चौकशीनंतर हे निष्पन्न होईल आणि बाहेर येईल. पण असा आरोपी असेल आणि अशी शक्यता असेल असं लक्षात घेऊन आरोपीला बेड्या घालणं किंवा एक आरोपीचा हात कुठेही नको त्या ठिकाणी पोचू नये असा वेळी विफलग्रस्त आरोपी असेल तर तो काहीही करू शकतो, हे लक्षात घेऊन पोलिसांनी ती प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती. आणि दुसरं जे आहे की पोलिसांच्या अंगावर असलेलं किंवा पोलिसांच्या हत्यारीतलं हत्यार जर आरोपी लिलया काढून घेऊन जर गोळी घालून घेत असेल तर त्या पिस्तोलला कुठे ठेवलं होतं, कसं ठेवलं होतं आणि ती प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे. त्यावेळी नेमकं पोलिसांचं अवधान कुठे होतं, ह्या एक दोन गोष्टी याच्यामध्ये आहे. त्याची दुसरी बाजू मी अशी सांगेल की असे प्रसंग हे होतात. आरोपी जर बलिष्ठ असेल आणि त्याचं लक्ष जर त्या रिव्हॉल्व्हरकडे असेल आणि त्याला असं करून द्यायचं असेल तर ते करू शकतात. कधी कधी पोलिसांची हतबलता सुद्धा अशा चौकशीमध्ये समोर येऊ शकते, परंतु चौकशी जोपर्यंत डिटेल होणार नाही तोपर्यंत याच्यावर जास्त भाष्य करणं माझ्या दृष्टीने योग्य वाटत नाहीये मला.
बर. सर, तुम्ही म्हणालात की ती बंदूक नेमकी कुठे ठेवलेली होती, काय यावरती त्या आरोपीने कशी मिळवली, हा सगळा चौकशीचा भाग आहे. पण म्हणजे मला विचारायचं की स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये पोलीस कर्मचाऱ्याला आपली रिव्हॉल्वर आणि हॉल्स्टर ऑन ड्युटी असताना हे आपल्या शरीरापासून बेल्टला जे लावलेलं असतं त्यापासून विशेषतः एखाद्या आरोपीला सोबत नेताना ते बाजूला ठेवणं याची परवानगी असते का?
नाही, बाजूला ठेवायचंच नसतं ते आपल्या कमरेला, कारण ऑन ड्युटी जर असेल आणि तुम्ही युनिफॉर्म मध्ये रिव्हॉल्वर बाळगत असाल तर ते रिव्हॉल्वर तुमच्या अंगावरच पाहिजे आणि ते लोडेड सुद्धा पाहिजे. तुम्ही तिथं अनलोडेड रिव्हॉल्वर ठेवू शकत नाही.
बर बर.
रिव्हॉल्वर कुठल्या प्रकारचं आहे, त्याच्यामध्ये क्लॉक सिस्टम आहे का, ते रिव्हॉल्वर तुम्ही क्लॉक करून ठेवलं होतं का की क्लॉक ओपन होता त्याचा, सिंगल ट्रिगर होता की डबल ट्रिगर होता, ह्या सगळ्या गोष्टी तपासामध्ये बाहेर येतील.
हम्म
आणि प्रथम दर्शनी आरोपी पोलिसांच्या ताब्यात असताना आरोपीकडचं रिव्हॉल्वर घेऊन जर गोळी घालतो तर हा क्रमांक 1 ला जर बघितला तर पोलिसांचा कुठल्या तरी बाबतीत झालेला निष्काळजीपणा आहे. मग तो अंगावरचं शस्त्र बाळगण्यामध्ये घेतलेली प्रिकॉशन्स म्हणा किंवा आरोपीला घेऊन जात असताना प्रॉपर प्रिकॉशन्स घेतल्या गेलेली नाही, हेही लक्षात घेणं आवश्यक असेल या ठिकाणी.
बर, पोलिसांच्या गाडीतून या आरोपीचं ट्रान्झिट होत होतं, आरोपीला नेलं जात होतं, याचा अर्थ ह्या क्लोज एरिया होता संपूर्णपणे. असं नाही की माळरान होतं जिथे आरोपी कुठेही पसरू शकेल किंवा कसंही बिनधास्तपणे बंदूक बेछूट गोळीबार करू शकेल. जर आरोपीची काही हालचाल होतीये तर पोलीस तत्परतेनं त्या आरोपीला सबड्यू करण्यासाठी त्यांनी तत्परतेनं ऍक्शन घेणं गरजेचं होतं, जे झालेलं नाहीये, म्हणून संशय उपस्थित केला जातो या प्रकरणामध्ये.
हो, ते तर आहे. पोलिसांच्या समोर किंवा त्यांच्या ताब्यात असलेला आरोपी बंद जीप गाडीमध्ये बसला असेल आणि त्याच्या काही हालचाली अशा विचित्र दिसत असतील तर पोलिसांनी तिथल्या तिथे बळाचा वापर करून त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे होत्या, त्याला ताब्यात घ्यायला पाहिजे होतं की तू काय करतोय, कशासाठी इकडे तिकडे तुझी नजर फिरते, का तू इकडे तिकडे हात चालवतोय, तुला त्याला खरं तर बेडीच घालायला पाहिजे होती, बेड्या घालूनच घेऊन जायला पाहिजे होतं. पण ते जर केलं नसेल आणि नुसतं मोकळा बसल्यासारखं त्याला बसून दिलं तर आपण एक प्रकारे त्याला हा जो घडलेला प्रकार आहे ते करण्याची मुभा तर देत नाहीये. एवढा निग्लिजन्स जर पोलिसांच्या बाबतीत असेल तर मला वाटतं पोलीस नक्कीच याच्यामध्ये आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे केले जातील उद्या.
या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून पोलिसांच्या कामगिरीवरती, त्यांच्या इंटेन्शन्सवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. म्हणजे तक्रार दाखल करण्यापासून जिथे नातेवाईकांना, पीडितांच्या नातेवाईकांना 12-12 तास थांबवलं जातं, तर या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांवरती कशा प्रकारे आता कारवाई होते हे बघावं लागेल. सर, तुम्ही सोबत राहा, आपल्यासोबत माजी